नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण T E T दोन हजार पंचवीससाठी गणित या विषयाचा गेस प्रॅक्टिसचा चौथा सेट घेऊन आलेलो आहेत. तर बघा, याआधी आपण तीन सेट दिलेले आहेत गणिताचे, तर त्याच्यामध्ये प्रश्नांची संख्या ही मोजकी आहे, परंतु त्या मोजक्या संख्येतूनच तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न दिसतील. सोबतच बघा, आपण इंग्लिशचे पण असेच व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्यामध्ये बघा एक व्हिडिओ म्हणजे तुमचा एक मार्क फिक्स होणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय, दोन हजार तेरापासून दोन हजार चोवीसपर्यंत जे काही पी वाय क्यू आहेत, मग पेपर एक असू द्या किंवा पेपर दोन असू द्या, ज्याच्यामध्ये जे टॉपिक ग्रामरचे जे टॉपिक आहेत किंवा वोकॅबचे असू द्या, जे जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेले आहेत, ज्यातून जास्तीत जास्त प्रश्न विचारले आहेत, ते टॉपिक आपण कव्हर करतोय. ठीक आहे, तर त्याचे पण चार पाच व्हिडिओ अपलोड झाले आहेत आणि उर्वरित व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड होतील. सोबतच बघा, पेपरला खूप कमी वेळ राहिलेला आहे. जर कुणाला मानसशास्त्र विषयाची तयारी किंवा बघा मानसशास्त्र विषयाची रिव्हिजन कमीत कमी वेळात करायची असेल तर आपण काय केलेलं आहे, आपला जो Akshay Gore हा प्ले स्टोअर ॲप आहे त्या ॲपमध्ये मानसशास्त्राची रिव्हिजनची बॅच लॉन्च केली आहे, जी की फक्त अडीच तासाची आहे. त्याची मूळ किंमत एकशे नव्याण्णव आहे, तर सध्याला ती ऑफरमध्ये नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मिळत आहे. जर तुम्हाला ती बॅच परचेस करायची असेल तर मी आपल्या ॲपची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण जे प्रश्न पाहणार आहेत ते जास्त जॉमेट्रीचे असतील, भूमितीचे प्रश्न असणार आहेत. तर सुरुवात करू. पहिला प्रश्न आहे लाईन अँड अँगलपासून. बघा, पॅरलल लाईन आणि छेदिका याच्यावरचा हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे, शेजारील आकृतीत रेषा ए बी हे समांतर रेषेचं चिन्ह असतं, A B is parallel to P Q. ठीक आहे, ए बी आणि पी क्यू या दोन्ही पॅरलल आहेत, समांतर आहेत. आणि रेषा एल एम ही छेदिका आहे, एल एम ही छेदिका आहे, बरोबर. तर काय दिलंय, अँगल एम एन क्यू सत्तर डिग्री दिलेला आहे. इथं दिसतोय अँगल एम एन क्यू हा सत्तर डिग्री आहे. ठीक आहे, एम एन क्यू हा सत्तर डिग्री आहे. तर आपल्याला काय विचारलंय, अँगल ए ओ एन चे माप किती, अँगल ए ओ एन म्हणजे इथलं माप विचारलं आपल्याला. ठीक आहे, तर मी समांतर रेषा आणि छेदिका हा टॉपिक घेतला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे जे कोन तयार होतात समांतर रेषा आणि छेदिका, त्याच्या काही ट्रिक सांगितल्या होत्या बघा. तर बघा, हा जर अँगल सत्तर डिग्री असेल, हा जर अँगल सत्तर डिग्री असेल तर हा अँगल किती असणार आहे, म्हणजेच कोणता, पी एन ओ हा अँगल किती असणार आहे, हा पण सत्तरच असणार. कशामुळं, तर ऑपोजिट अँगल म्हणजेच विरुद्ध कोन. तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस दोन रेषा एकमेकाला इंटरसेक्ट करतात त्या टायमिंगला ऑपोजिट अँगल हे सारखे असतात, म्हणजे हा अँगल आणि हा अँगल सेम असणार आणि साईडचा पण तसंच, उजवीकडचा आणि डावीकडचा अँगल पण सेम असणार. म्हणजे बघा, हा सत्तर असेल तर हा सत्तर असणार. ठीक आहे, आणि त्यासोबत बघा, हा जर सत्तर असेल तर हा जो अँगल असणार आहे हा किती असणार आहे, एकशे ऐंशी वजा सत्तर म्हणजेच किती, एकशे दहा. तर कशाहून तुम्हाला मी तो जो व्हिडिओ होता आपला समांतर रेषा आणि छेदिका, त्याच्यामध्ये एक ट्रिक सांगितली होती, हे असतात इंटेरियर अँगल. आपण मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती बघा, सी एकतर सरळ किंवा उलट लक्षात ठेवायचं आणि आतले जे अँगल असतात त्या दोघांची बेरीज असते एकशे ऐंशी. तर सत्तर डिग्री आणि हा जो अँगल आहे आपल्याला जो काढायचा आहे अँगल ए ओ एन, हे दोघं कोण काय आहेत बघा, आंतरकोन आहेत, म्हणजे इंटर इंटेरियर अँगल आहेत. तर त्यांची जी बेरीज असते ती एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे हा जर सत्तर असेल तर हा एकशे दहा अंश असणार. ठीक आहे. तर कोणी कोणी काय केलं असेल तुमच्यापैकी दुसऱ्या मार्गाने पण उत्तर काढलं असेल. हा जर सत्तर आहे, हा सत्तर दिलेला आहे, तर बघा हा सत्तर आहे तर हा किती येणार अँगल, हा जर सत्तर आहे तर हा अँगल किती येणार आहे, हा येणार एकशे दहा, एकशे दहा येणार. कशामुळं, तर रेषीय जोडीतील कोन. आणि हा जर एकशे दहा असेल तर बघा तुम्हाला मी पॅटर्न सांगितला होता, झेड पॅटर्न, उलटा झेड दिसायला तुम्हाला, असा झेड दिसतोय. ठीक आहे. तर हा अँगल आणि हा अँगल सेम असणार. कशामुळं, तर ते असतात व्युत्क्रम कोन, म्हणजेच ऑल्टरनेट ऑल्टरनेट अँगल, बरोबर, ऑल्टरनेट इंटेरियर अँगल म्हणतात त्याला, ऑल्टरनेट अँगल. ठीक आहे. तर हा कोन आणि हा कोन काय असणार, सेम असणार, म्हणजेच एकशे दहा अंश असणार हा पण. ठीक आहे. किंवा कोणी कोणी काय केलं असेल बघा, याच्यातच दोन तीन मेथड म्हणजे दोन तीन ऑब्झर्वेशन उत्तर निघू शकतं. हे जर नसेल दिसलं तर कोणाकोणाला काय दिसलं असणार आहे, हा जर सत्तर आहे तर बघा हा अँगल सत्तर आहे, तर बघा मी तुम्हाला करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे संगत कोन सांगितला होता, एफ आकार फॉर्म करत असतो, मग सरळ असू द्या, उलटा असू द्या किंवा रिव्हर्स असू द्या, ठीक आहे, एफ आकार फॉर्म करत असतो. त्या टायमिंगला हा कोन जो असतो तोच कोन हा असतो. म्हणजे हा जर सत्तर आहे तर हा किती असणार, परत एकदा सत्तर असणार, कारण संगत कोन आहेत, बरोबर, म्हणजेच करस्पॉन्डिंग अँगल आहेत. आणि हा जर सत्तर असेल तर त्याचा इकडचा अँगल किती असणार आहे, हा उरलेला अँगल तो असणार एकशे दहा. कशामुळं, तर परत एकदा रेषीय जोडीतील कोन म्हणजेच लिनियर पेअर ऑफ अँगल, बरोबर, लिनियर पेअर ऑफ अँगल म्हणजेच रेषीय जोडीतील कोन. तर तुम्हाला सांगितलं होतं मी, रेषीय जोडीतील कोन जे असतात ते एकमेकाचे पूरक कोन असतात, म्हणजेच त्या दोन कोनांची बेरीज कधी पण एकशे ऐंशी असते, म्हणजे हा सत्तर तर हा एकशे दहा. तर समांतर रेषा आणि छेदिका याच्यावर अशा प्रकारचा प्रश्न एक्सपेक्टेड आहे यावर्षी पण. ठीक आहे. तर व्यवस्थित समजून घ्या कोणते कोणते कोन तयार होतात, आणि मी तो व्हिडिओ पण बनवला होता सेपरेट समांतर रेषा आणि छेदिकेचा, तो व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ट्रिक पण सांगितलेले आहेत, कोणता कोन कसा ओळखायचा तो. आता पुढचं एक्झाम्पल पाहू. त्रिकोणाचं एक्झाम्पल आहे. खाली त्रिकोणाच्या बाजूंच्या मापांचे संच दिले आहेत, तर त्यापैकी कोणत्या संचाने त्रिकोण रचना करता येणार नाही. तर बघा, मी जर तुम्हाला त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या तर त्याच्यापासून त्रिकोण तयार होईल का नाही हे तुम्हाला गॅरंटीनं सांगता येत नाही. किंवा बघा तीन बाजू दिल्या म्हणजे त्रिकोणच असतो असं नाही. ठीक आहे. तर बाजूंच्या काही कंडिशन असतात, त्या सॅटिस्फाय जर झाल्या तर त्रिकोण तयार होतो. त्याच्या आधी आपण काय करू, बघा एक ट्रायंगल घेतला ए बी सी, तर हे कॅपिटलमध्ये जे असतं ते असतात अँगल, आणि याच्या ऑपोजिट समजा ए जो अँगल आहे याच्या ऑपोजिट बाजू कुठली आहे बी सी, ती जी बाजू असते ती ए असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बीच्या ऑपोजिट बाजू असते बी आणि सीच्या ऑपोजिट सी. हे बघा जनरल टर्म असतात, म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये जरी नाही दिलं तर ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. जसं त्रिकोणाच्या त्रिकोणाच्या तिन्ही मापांची बेरीज, तिन्ही कोणांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी असते, हे तुम्हाला माहिती आहे. तसंच बघा हे पण एक जनरल गोष्ट आहे, ही तुम्हाला माहीत असलीच पाहिजे भूमितीमध्ये. तर बघा तीन बाजू कुठल्या कुठल्या झाल्या, ए बी आणि सी.
तर बघा ह्या जर तीन बाजू असतील आणि या तीन बाजूपासून आपल्याला जर ट्रायंगल फॉर्म करायचा असेल तर त्याच्या काही कंडिशन असतात. तर काय असते बघा, समजा मी मधली बाजू घेतली बी, तर बी जी असणार आहे ही इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा, इतर दोन बाजू कोणत्या ए आणि सी, त्यांच्या बेरजेपेक्षा लहान असली पाहिजे आणि बी ही इतर दोन बाजूंच्या वजाबाकीपेक्षा मोठी असली पाहिजे. ठीक आहे, इथं आपण मॉड का देतोय कारण उत्तर आपल्याला पॉझिटिव्ह पाहिजे, म्हणजे डिफरन्स जरी निगेटिव्ह आला तरी आपण पॉझिटिव्ह घेणार. ठीक आहे, तर ही कंडिशन सॅटिस्फाय झाली पाहिजे. मग यापैकी कुठलीही बाजू घ्या तुम्ही, बीच्या ऐवजी सी घ्या किंवा बीच्या ऐवजी ए घ्या, फक्त कंडिशन काय आहे, आपण जी बाजू घेतलेली आहे ती बाजू इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा कमी असली पाहिजे आणि ती बाजू इतर दोन बाजूंच्या फरकांपेक्षा मोठी असली पाहिजे. तर आता काय करू आपण एक्झाम्पलमध्ये, समजा मी बी घेतली ही बाजू, ठीक आहे, तर ही ऐंशी जी बाजू असणार आहे ही कशापेक्षा लहान असली पाहिजे, इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा, म्हणजे एकशे साठपेक्षा आहे का, आहे. त्याच्यानंतर ही जी बाजू असणार आहे ऐंशी, ही इतर दोन बाजूंच्या फरकांपेक्षा मोठी असली पाहिजे, म्हणजे साठ आणि चाळीस, साठ आणि शंभरचा डिफरन्स घेतला किंवा शंभर आणि साठचा डिफरन्स चाळीसच येणार आहे. ठीक आहे, निगेटिव्ह व्हॅल्यू आपल्याला कन्सिडर करायचं नाही, तर आपण मॉड लावायलोय. ठीक आहे, त्यामुळे उत्तर पॉझिटिव्ह येणार. म्हणजे बघा एकशे साठपेक्षा लहान आहे ऐंशी आणि चाळीसपेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळे ट्रायंगल तयार होणार, त्रिकोण तयार होणार. त्याच्यानंतर पुढे बघू, दोन पॉईंट पाच जर घेतलं मी तर दोन पॉईंट पाच ही जी बाजू आहे इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा लहान असली पाहिजे, म्हणजे झिरो पॉईंट सात आणि दोन पॉईंट चार याच्या बेरजेपेक्षा, म्हणजे बघा तीन पॉईंट एक पेक्षा लहान आहे का दोन पॉईंट पाच, बरोबर आहे. आणि या दोन बाजूंच्या फरकांपेक्षा मोठी असली पाहिजे, म्हणजे दोन पॉईंट चार आणि झिरो पॉईंट सात यांचा जर फरक घेतला तर काय येणार आहे, एक पॉईंट सात येणार आहे. म्हणजे दोन पॉईंट पाच ही एक पॉईंट सात पेक्षा मोठी आहे का, आहे, त्याच्यामुळं हा पण त्रिकोण तयार होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, पुढचा ऑप्शन कुठला दिलाय, पन्नास, नव्वद आणि तीस. तर बघा पन्नास, नव्वद आणि तीस, तर आपण कुठली बाजू कन्सिडर केली होती, मधली बी. ठीक आहे, तर ही जी बाजू असणार आहे नव्वद, ही बाजू इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा मोठी असली, सॉरी लहान असली पाहिजे, बरोबर. म्हणजे पन्नास अधिक तीस किती येणार आहे, ऐंशी. ऐंशी पेक्षा मोठी आहे का नव्वद, ऐंशी पेक्षा मोठी आहे का, तर ऐंशी पेक्षा मोठी आहे. ठीक आहे, आपल्याला का पाहिजे काय नेमकं, ही जी बाजू आहे मधली ही बेरजेपेक्षा लहान असली पाहिजे, तर ती लहान नाही, बरोबर. आणि दुसरं म्हणजे या दोन्हीचा जो डिफरन्स असतो त्या डिफरन्सपेक्षा मोठी पाहिजे, म्हणजे वीस. डिफरन्सपेक्षा तर मोठी आहे ती नव्वद, बरोबर, पण बेरजेपेक्षा लहान नाही ती, ऐंशीपेक्षा लहान नव्वद नाही, त्याच्यामुळं हा ट्रायंगल तयार होणार नाही. आता आपण काय करू, हे तर आपण उत्तर काढलंय तरी पण शेवटचा ऑप्शन एकदा चेक करून बघू, म्हणजे तुम्हाला एकदम प्रॅक्टिस होईल याची, हे काढायचे कसं नेमकं. ठीक आहे, असा प्रश्न पेपरमध्ये एक्सपेक्टेड आहे. तुम्हाला तीन बाजू दिलेल्या असतात आणि त्याच्यावरून बघता तुम्हाला काय विचारतात, त्रिकोण रचना करता येते का नाही. तर बघा काय दिलेला आहे शेवटचा ऑप्शन, एक पॉईंट सात, एक पॉईंट पाच आणि झिरो पॉईंट आठ. तर एक पॉईंट पाच ही जी बाजू घेतली आपण ती बाजू इतर दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा लहान असली पाहिजे, म्हणजे एक पॉईंट सात आणि झिरो पॉईंट आठ दोघांची बेरीज केली तर किती येणार, दोन पॉईंट पाच. आणि ही जी बाजू आहे ही इतर दोन बाजूंच्या फरकांपेक्षा मोठी असली पाहिजे, म्हणजे एक पॉईंट सात वजा झिरो पॉईंट आठ जर केलं तर काय येणार आहे, किती येत आहे बघा, झिरो पॉईंट नऊ येणार.
म्हणजे याच्यापेक्षा ही मोठी आहे आणि याच्यापेक्षा लहान आहे, त्याच्यामुळे इथं पण त्रिकोण तयार होणार. ठीक आहे, तर समजलं, हा एक बघा महत्त्वाचा प्रकार आहे त्रिकोणामधला. पुढचं एक्झाम्पल पाहू, काय दिलं बघा, काटकोन त्रिकोणाचा आहे हा पण. एका काटकोन त्रिकोणाच्या बाजू एक्स, एक्स प्लस वन आणि एक्स मायनस वन असतील तर त्याचा कर्ण काढा. हे पण पी वाय क्यूच आहे. आजचं जे सेशन असणार आहे ते फक्त आपण बघा भूमितीचे जास्तीत जास्त प्रश्न घेतलेले आहेत, जे की पेपरमध्ये रिपीट झालेले आहेत किंवा आता येणाऱ्या पेपरमध्ये असे प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, तर बघा काटकोन त्रिकोण दिलेला आहे. काटकोन त्रिकोण म्हणजे तुम्हाला पायथागोरस आठवला पाहिजे, पायथागोरस थेरम आठवला पाहिजे. काय म्हणतो पायथागोरस थेरम? तर बघा ही जी बाजू असते याला म्हणतो आपण कर्ण, इंग्लिशमध्ये त्याला हायपोटेन्यूस म्हणतो, बरोबर. त्याच्यानंतर हा असतो बेस म्हणजेच पाया, पाया किंवा बेस इंग्लिशमध्ये, आणि याला म्हणतात उंची म्हणजेच हाईट म्हणा किंवा परपेंडिक्युलर म्हणा. ठीक आहे, आता इथे एच असल्यामुळे लक्षात ठेवा परपेंडिक्युलर म्हणून. तर बघा कर्ण वर्ग बरोबर कर्ण वर्ग बरोबर बाजू उंची वर्ग अधिक उंचीचा वर्ग अधिक पायाचा वर्ग. ही बेसिक गोष्ट तुम्हाला माहीत असेल. आणि जे पायथागोरस आहे, पायथागोरसचं ट्रिपलेट पण तुम्हाला माहीत असेल, बेसिक तीन चार पाच वालं. ठीक आहे, तर आपल्याला काय विचारलं बघा, आपल्याला तीन बाजू दिल्यात, एक्स, एक्स प्लस वन आणि एक्स मायनस वन, या तीन बाजू दिल्यात आणि कर्ण कुठला असं विचारलं. ठीक आहे, तर ह्या ज्या तीन बाजू दिलेल्या असतात त्या टायमिंगला बघा कर्ण जो असतो ती सगळ्यात मोठी बाजू असते. इथं पण तुम्ही ऑब्झर्वेशन करा, एक आपण त्रि त्रिकोण काढला समजा हा, ठीक आहे, ही बाजू तीन घेतली तर ही किती असणार चार आणि ही पाच. तर कर्ण कधी पण असतो ना काटकोन त्रिकोणामध्ये तो सगळ्यात मोठा असतो. ठीक आहे, तर म्हणजे इथं इथं कर्ण कोणता असणार आहे एक्स प्लस वन. आणि तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं इथं एक्स, एक्स प्लस वन आणि एक्स मायनस वन अशा तीन बाजू दिलेल्या आहेत. म्हणजे बघा एक बाजू आहे एक्स, त्याच्यानंतर एक्स मधून एक वजा केलंय आणि त्याच्यानंतर एक्स मध्ये एक ऍड केलंय. तर बघा गणितामध्ये गणितामध्ये पायथागोरसचा फक्त एकमेव असा त्रिकूट आहे म्हणजे ट्रिपलेट आहे ज्याचा फरक एक असतो, म्हणजे प्रत्येक संख्येतला फरक एक असतो, तो म्हणजे कोणता, तीन, चार आणि पाच. ठीक आहे, म्हणजे समजा ही जर बाजू कोणती एक्स, एक्स जर आपण चार कन्सिडर केलं तर एक्स मायनस एक काय येणार आहे तीन आणि एक्स प्लस वन काय येणार आहे पाच. तर हा एकमेव त्रिकूट आहे, एकमेव त्रिकूट आहे ज्याच्यामध्ये डिफरन्स किती आहे एक आहे. बाकी कुठलंच त्रिकूट असा अस्तित्वात नाही ज्याचा फरक एक असतो. ठीक आहे, जर तुम्हाला हे माहीत नसलं हा फॉर्म्युला वापर करून एक्स प्लस वनच्या जागी काय करणार आपण कर्ण ठेवणार, बरोबर, एक्स प्लस वनचा वर्ग बरोबर, उंची काय आपण उंची एक्स मानली, ठीक आहे, उंची एक्स मानली, एक्सचा वर्ग अधिक आणि दुसरी बाजू कुठल्या एक्स मायनस वन. ठीक आहे, तर एवढं तुम्हाला सॉल्व्ह करून एक्सची व्हॅल्यू काढावी लागेल आणि त्याच्यानंतर एक्स प्लस वनची व्हॅल्यू काढावी लागेल. तर तुम्हाला जर त्रिकूट माहीत असलं असतं तीन चार पाच तर तुम्ही डायरेक्ट ऑब्झर्वेशन सांगू शकता एकमेव असं त्रिकूट आहे तीन चार पाच ज्याच्यामध्ये प्रत्येक संख्येचा डिफरन्स एक आहे, तीन आणि चारचा एक डिफरन्स, चार आणि पाचचा एक डिफरन्स. त्याच्यावरून बघा एक्स प्लस वन, एक्स आणि एक्स मायनस वन. तुम्हाला कळालं असेल तीन चार पाच हा तरी कुठं आहे, म्हणजे आपल्याला विचारलंय काय एक्स प्लस वन म्हणजे कर्ण कुठला आहे तीन चार पाच मधला पाच, तर आपलं उत्तर काय असणार आहे पाच. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल पाहू. पुढचं एक्झाम्पल समभुज चौकोनाचं आहे. तर तुम्हाला याच्या आधीच्या पण लेक्चरमध्ये सांगितलं होतं मी, टीईटीचा फेवरेट प्रकार आहे चौकोनामधला, तो म्हणजे समभुज चौकोन. ठीक आहे, समभुज चौकोन त्याला आपण रोम्बस म्हणतो. तर त्याच्या प्रॉपर्टीज आपण पहिल्यांदा पाहून घेऊ. या आधीच्या लेक्चरमध्ये आपण पाहिल्या होत्या, पण परत एकदा प्रॉपर्टीज दाखवायचं कारण काय, पेपरमध्ये तुम्हाला समभुज चौकोनाचा प्रश्न हमखास येणार म्हणजे येणार, कारण टीईटीचा इतिहास आहे, टीईटीचा फेवरेट प्रश्न प्रकार आहे चौकोनामधला समभुज चौकोन. तर आपण काही गुणधर्म पाहू. बघा, समभुजला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, रोम्बस म्हणतात. समभुज चौकोन म्हणजे रोम्बस. त्याच्या सर्व भुजा समान असतात, सर्व भुजा समान. त्याच्यानंतर बघा विरुद्ध कोन समान असतात, ऑपोजिट अँगल जे असतात ते सारखे राहतात. विरुद्ध भुजा काय असतात, समांतर. समांतर म्हणजे काय, पॅरलल असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा कर्ण एकमेकांना समद्विभाजित करतात. समद्विभाजित करतात म्हणजे हाफ हाफ करतात. ठीक आहे, अर्ध अर्ध म्हणजे दोन्ही कर्ण एकमेकांना समान दोन भागात विभागतात. त्यानंतर बघा कर्ण परस्पर लंब असतात, परपेंडिक्युलर असतात एकमेकांना, म्हणजे नव्वद अंशाचा कोन तयार करतात. त्यानंतर बघा महत्वाची प्रॉपर्टी, कर्ण कोनांना अर्धे करतात. कोन जे असतात हे जे व्हर्टेक्स अँगल असतात इथले, समजा हा अँगल हा अँगल असा जर कर्ण असेल, इथं पण सेमच आहे. समजा हा टोटल अँगल जर साठ असेल तर इकडचा अँगल तीस असणार आणि अलीकडचा पण तीस असणार. ठीक आहे, टोटल जर साठ असेल तर ते हे काय करतात, कर्ण काय करतात, अँगलला पण डिवाइड करतात, म्हणजे अलीकडचा तीस पलीकडचा तीस असणार. समजलं. त्यानंतर बघा समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काय असतं, एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण. हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, टीईटीवर याच्यावर आधारित डायरेक्ट प्रश्न विचारलेला आहे कर्णाचा, म्हणजे क्षेत्रफळ काढायचं तर फॉर्म्युला काय असणार आहे, एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण. ठीक आहे, विशेष गुणधर्म काय आहे याचा, जर बघा सर्व कोन नव्वद डिग्री झाले, समभुज चौकोनातील सर्व कोन नव्वद डिग्री झाले तर त्याला काय म्हणतो आपण, चौरस म्हणजे स्क्वेअर म्हणतो. ठीक आहे, आणि बघा पुढचं, कर्णाची लांबी वेगळी असते म्हणलंय, समभुज चौकोनात कर्णाची लांबी ही वेगळी असते, दोन्ही कर्णाची लांबी समान नसते. ठीक आहे, कंसात काय दिलंय, फक्त चौरसात समान असते. ठीक आहे, फक्त चौरसात समान असते. तर चौरस काय आहे, समभुज चौकोनाचा एक प्रकार आहे. तर आता काय करू आपण, एक्झाम्पल सॉल्व्ह करू. एवढी माहिती आपल्याला सफिशियंट आहे. काय दिलंय बघा, समभुज चौकोनाची बाजू दिली आहे. आपण काय करू, चौकोन काढून घेऊ. समजा हा चौकोन काढला, त्याची बाजू किती दिलेली आहे, चार सेंटीमीटर, म्हणजे चारही बाजू किती असणार, चारच, बरोबर. सर्व बाजू समान असतात, समभुज, बरोबर. समभुज नावातच दिलेला आहे, भुजा समान, चारही बाजू किती झाल्या, चार सेंटीमीटर. त्यानंतर बघा त्याच्या एका कोनाचे माप एकशे वीस आहे. मग तुम्ही कुठलाही कोन कन्सिडर करा, समजा मी हा कोन घेतला किंवा हा घेतला, हा समजा एकशे वीस घेतला, मी एकशे वीस घेतला, तर तर काय विचारलं त्यात ते चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर बघा तुम्हाला क्षेत्रफळाचा फॉर्म्युला माहित आहे चौकोनाच्या, कोणता चौकोन, समभुज चौकोन, एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण म्हणजे डी वन गुणिले दुसरा कर्ण डी टू. तर बघा आपल्याला कर्णाचे माप दिलेले नाहीत, पण फॉर्म्युला एकच माहिती आहे कर्णाचा. तर बघा आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यासाठी कर्ण काढून घ्यावं लागेल. कसा काढायचा, तर बघा पहिला कर्ण काढून घेऊ आपण. समजा हा पहिला कर्ण आहे आणि हा दुसरा कर्ण आहे. ठीक आहे, तर आपण ज्या आता प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या त्या प्रॉपर्टीजमध्ये काय सांगितलं होतं, ऑपोजिट जे अँगल असतात ते सारखे असतात. म्हणजे हा जर एकशे वीस असेल तर हा टोटल किती असणार आहे, एकशे वीसच असणार का, बरोबर. आणि हा जर एकशे वीस असेल तर आपण समांतर रेषा आताच पाहिलं होतं किंवा मी लेक्चरमध्ये पण सांगितलेलं आहे, समांतर रेषा आणि छेदिकेमध्ये सांगितलं होतं आंतरकोन जे असतात त्यांच्या मापांची बेरीज असते एकशे ऐंशी. आणि आपण समभुज चौकोनात आत्ताच पाहिलं होतं ज्या दोन समोरच्या भुजा आहेत त्या काय असतात, समांतर असतात, म्हणजे पॅरलल असतात. म्हणजे ही आणि ही जर पॅरलल असेल तर ही भुजा काय असणार, छेदिका असणार. याचा अर्थ बघा हे जर एकशे वीस असेल तर शेजारचा कोन किती असणार आहे, साठ असणार आहे. आणि हा साठ असेल त्याचा ऑपोजिट अँगल परत एकदा साठ. किंवा तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता, हा जर एकशे वीस आहे तर हा साठ येणार, कारण आंतरकोन तयार होतोय. तसंच हा एकशे वीस आहे तर हा साठ होणार, आंतरकोन तयार होतोय. किंवा समोरासमोरचे कोन म्हणजे ऑपोजिट अँगल सारखे राहतात. म्हणजे आपण चारही कोन काढलेत. त्याच्यानंतर एक महत्त्वाची प्रॉपर्टी आपण कुठली वाचली होती बघा, कर्ण जे आहेत ते कोणांना अर्धे करतात. अर्धे करतात म्हणजे काय, समान दोन भाग करतात. जे व्हर्टेक्स अँगल असतात हे त्याला सारख्या भागामध्ये डिवाइड करतात. म्हणजे हा जर पूर्ण साठ असेल तर याचा हाफ जर केला तर बघा अलीकडचा हा जो अँगल आहे लहान तो किती होणार आहे तीस, आणि इकडचा पण अँगल होणार आहे तीस. तसंच याच्यामध्ये पण बघा इथं टोटल किती आहे एकशे वीस, टोटल किती आहे एकशे वीस. याचा अर्थ काय, इथला अँगल असणार आहे साठ आणि इथला अँगल असणार आहे साठ. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाची प्रॉपर्टी, हे जे कर्ण असतात ते एकमेकाला नव्वद अंशात छेदत असतात. हा नव्वद, हा पण नव्वद, हा नव्वद आणि हा नव्वद. तर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर बघा इथे एक त्रिकोण तयार व्हायला आहे, कलर चेंज करतो एक मिनिट. इथे एक त्रिकोण तयार व्हायला आहे, हा त्रिकोण, ठीक आहे, दिसतोय तुम्हाला त्रिकोण, हा त्रिकोण तयार झाला. त्याच्यामध्ये याचं माप आहे तीस, याचं साठ आणि हा आहे नव्वद डिग्री, म्हणजे याचं नव्वद असणार. ठीक आहे, तर तीस साठ नव्वद हा कोन तयार झालेला आहे. तर भूमितीतील हा एक महत्त्वाचा त्रिकोण आहे. जसं तुम्हाला त्या दिवशी मी पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद हा त्रिकोण सांगितला होता, याचा रेशो लक्षात ठेवा म्हणलं होतं मी साईडचा, one is to one is to root two हा रेशो असतो. तसंच तीस साठ नव्वद जो कोन असतो, तीस साठ नव्वद, हा बघा नववी दहावीला असताना आपल्याला थेरम म्हणून शिकवला गेला होता. आपल्याला फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, याच्या ज्या बाजू असतात त्यांचा रेशो, ठीक आहे, बाजूंचं गुणोत्तर. तर तीसच्या ऑपोजिट जी बाजू असणार आहे ती एक असणार, त्या टायमिंगला साठच्या ऑपोजिट असणार ती वर्गमुळात तीन असणार आणि नव्वदच्या ऑपोजिट असेल ती दोन. म्हणजे त्यांचा रेशो काय, one is to root three is to two हा रेशो असतो त्यांचा. ठीक आहे, तर यांचा आपल्याला वापर करावा लागेल. आता कशासाठी वापर करावा लागेल, तर आपल्याला काय करायचं आहे, एरिया काढायचा आहे.
म्हणजे क्षेत्रफळ काढायचे आणि क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला कर्ण म्हणजेच डायगोनल काढावे लागतील. तर बघा आता काय करणार आपण, हा ट्रायंगल दिसतोय तुम्हाला तीस साठ नव्वद. तर बघा नव्वदचा हा कोन दिसतोय, ठीक आहे. नव्वदच्या ऑपोजिटचे किती माप दिलेलं आहे, चार, ठीक आहे. नव्वदच्या ऑपोजिटचा जो साईड आहे त्याचा माप किती आहे, चार. परंतु आता काय सांगितलं तुम्हाला मी, तीस साठ नव्वदमध्ये तीसच्या ऑपोजिट जो असतो साईड त्याचा माप असतं एक युनिट, त्याच्यानंतर साठचं असतं वर्गमुळात तीन आणि नव्वदचं असतं दोन युनिट. म्हणजे बघा नव्वदच्या ऑपोजिट जी साईड आहे ती दिलेली आहे चार, चार सेंटीमीटर दिलेली आहे, ठीक आहे. आणि इथं आपण युनिट घेतलेला आहे, तर थोडक्यात दोन युनिटची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे, बरोबर. नव्वदच्या ऑपोजिट बाजू म्हणजे दोन युनिट, दोन युनिटची व्हॅल्यू आपल्याला किती दिलेली आहे, चार सेंटीमीटर, चार सेंटीमीटर, बरोबर. दोन युनिटची चार सेंटीमीटर. त्याच्यावर आपण काय काढू शकतो, एक युनिटची व्हॅल्यू काढू शकतो, म्हणजे तीसच्या ऑपोजिट, बरोबर. जर आपण एक युनिटची व्हॅल्यू काढली तर किती येणार आहे, दोन युनिटची जर चार असेल तर एकची किती येणार आहे, याच्या निम्म म्हणजे दोन सेंटीमीटर येणार आहे. याचा अर्थ काय झाला, तीसच्या ऑपोजिट जी बाजू आहे, तीसच्या ऑपोजिट बाजू म्हणजे ही, याचं माप किती येणार आहे, याचं माप येणार आहे दोन सेंटीमीटर, ठीक आहे. आणि हे जर दोन सेंटीमीटर असेल, कलर चेंज करतो एक मिनिट, बघा हा जर दोन सेंटीमीटर असेल तर इथून इथपर्यंत दोन आहे बरं का, हे इथून इथपर्यंत दोन आहे, तर इथून खालपर्यंत पण दोनच सेंटीमीटर असणार, ठीक आहे. आपण आताच बघितलं तर कर्ण काय करतात, कर्ण दोघांना समद्विभाजित करत असतात, कर्ण एकमेकांना समद्विभाजित करत असतात. त्यामुळं हा जर दोन असेल तर हा पण दोन, तर हा जो पूर्ण कर्ण आहे याची लांबी किती झाली, चार सेंटीमीटर झाली का, बरोबर. समजा हा पहिला कर्ण आहे म्हणजे डी ची व्हॅल्यू आपल्याला भेटली चार. आता काय करायचंय, हा जो दुसरा कर्ण आहे त्याची आपल्याला लांबी काढायची, तर ती कशी काढणार, तर बघा इथं जर पाहिलं तुम्ही हे साठ डिग्री आहे, साठच्या ऑपोजिटची ही बाजू आहे. तर आपण जे हे पाहिलं, हे जे रेशो पाहिलेत याच्यामध्ये साठच्या ऑपोजिट बाजू कोणते आहे, वर्गमुळात तीन, आणि इथं कोणते आपल्याला ही काढायची आहे, ठीक आहे. तर बघा दोन युनिटची व्हॅल्यू आपल्याला चार माहीत झाली, तर आपण काय करू शकतो, दोन युनिटची आपल्याला व्हॅल्यू काय माहीत झाली चार सेंटीमीटर, तर आपण काय करू वर्गमुळात तीन युनिटची काढू, ठीक आहे. वर्गमुळात तीन युनिटची व्हॅल्यू किती असणार, म्हणजे आपण दोन युनिटची व्हॅल्यू काढली चार सेंटीमीटर, तर वर्गमुळात तीन युनिटची किती असणार, चार वर्गमुळात तीन छेद दोन, साधा तिरकस गुणाकार केलाय म्हणजेच बघा दोन वर्गमुळात तीन, आणि दोन वर्गमुळात तीन काय आहे, साठच्या पुढची बाजू आहे, म्हणजे याच्या पुढची बाजू कोणती असणार ही, ही जर किती आली दोन वर्गमुळात तीन आली, तर बघा इथून इथपर्यंत दोन वर्गमुळात तीन आहे, ठीक आहे. तर उरलेली जी आहे ही किती असणार, ती पण दोन वर्गमुळात तीनच असणार, म्हणजे आपल्याला दुसरा डायगोनल भेटला, दुसरा कर्ण भेटला, किती असणार हे दोन वर्गमुळात तीन आणि खालचं पण दोन वर्गमुळात तीन म्हणजे चार वर्गमुळात तीन. तर बघा आपण काय केलेलं आहे, तीस साठ नव्वद याचा वापर केला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर्टी लक्षात ठेवा म्हणलं, तीसच्या ऑपोजिट जी बाजू असते ती एक युनिट असते, साठच्या ऑपोजिट वर्गमुळात तीन आणि नव्वदच्या ऑपोजिट असते दोन युनिट असते, त्याचा आपण वापर केला. इथं काटकोन त्रिकोण तयार झालाय, नव्वदच्या ऑपोजिट जी बाजू आहे ती चार आहे, परंतु आपल्याला माहित आहे नव्वदच्या ऑपोजिट बाजू दोन युनिट असते, त्यामुळं दोन युनिटची व्हॅल्यू आपण काय केली चार ठेवली, त्याच्यावरून आपण एक युनिटची काढली आणि वर्गमुळात तीन युनिटची काढली. म्हणजेच बघा एक युनिट म्हणजे काय, तीसच्या ऑपोजिट बाजू, आणि वर्गमुळात तीन युनिट म्हणजे काय साठच्या ऑपोजिट बाजू. आपण बाजू काढून घेतल्या, ठीक आहे, आणि त्या बाजूंची आपण काय केली दुप्पट केली म्हणजे पूर्ण कर्ण आला. ठीक आहे, बघा तर पहिल्या डायगोनल आपलं आलं, दुसरं पण आलं. तर आता एरियाचा फॉर्म्युला काय, एरियाचा फॉर्म्युला काय असणार आहे? हे एक्झाम्पल प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे बघा, आणि टीईटीचा तुम्हाला मी वारंवार सांगतोय समभुज चौकोन हा फेवरेट प्रकार आहे, त्याच्यामुळे मी समभुज चौकोनाचे जास्तीत जास्त एक्झाम्पल घ्यायला लागलोय. तर जो एरिया असतो समभुज चौकोनाचा त्याचा फॉर्म्युला राहतो half into D one into D two, म्हणजे एक छेद दोन गुणिले पहिला कर्ण गुणिले दुसरा कर्ण, म्हणजे चार सेंटीमीटर आणि दुसरा कर्ण काय चार वर्गमुळात तीन, चार वर्गमुळात तीन. भाग जर दिला बेदोनी चार आणि चार दोन्ही किती आठ, म्हणजे उत्तर काय येणार आहे आठ वर्गमुळात तीन चौरस सेंटीमीटर. ठीक आहे, तर हा पण पी वाय क्यू आहे, अशा प्रकारचा प्रश्न टीईटी मध्ये एक्सपेक्टेड आहे. तर समभुज चौकोनाच्या सगळ्या प्रॉपर्टी पाठ करून ठेवा. तर आजचं शेवटचं एक्झाम्पल पाहू जे की वर्तुळावर आहे. ठीक आहे, एका वर्तुळावरील सात बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी एक एकदा जोडण्यासाठी काय केलं आपण चार रेषाखंड काढले आहेत, चार रेषाखंड काढलेत. तर आणखीन जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील असं म्हणले. एक काय केलंय वर्तुळ दिलं आपल्याला, वर्तुळ काढून घेऊ. ठीक आहे, वर्तुळ काढून घेतलं. काय सांगितलं आपल्याला, या वर्तुळावर सात बिंदू आहेत. किती सात. समजा इथे एक पॉइंट आहे, हा दोन झाला, त्याच्यानंतर तीन झाला, चार झाला, पाच झाला, सहा आणि इथं कुठं तर सात काढला. तर ठीक आहे, तर काय म्हणलं बघा, हे बिंदू एकमेकाशी परस्पराशी एक एकदा म्हणले, फक्त एकाच टायमाला. ठीक आहे, एक एकदा जोडण्यासाठी चार रेषाखंड काढलेत. समजा हा एक रेषाखंड काढलाय, त्याच्यानंतर इथे एक काढलाय, इथे एक काढलाय, हे झाले तीन, आणि इथे एक काढलाय, हे झाले चार. तर असे आणखी किती रेषाखंड काढता येतील आपल्याला, आणखी किती म्हणजे जास्तीत जास्त म्हणले. ठीक आहे, चार तर दिलेत, म्हणजे काय बघा एकूण किती रेषाखंड आपल्याला काढता येतील ते काढावं लागेल आणि त्याच्यातून आपल्याला चार वजा करावं लागेल. तर याच्यासाठी बघा डायरेक्ट एक फॉर्म्युला राहतो, डायरेक्ट एक फॉर्म्युला राहतो, ते कोण कोण काय करतं ट्रिक म्हणून लक्षात ठेवतं. तो फॉर्म्युला असतो n into n minus one छेद दोन. तो फॉर्म्युला असतो n into n minus one छेद दोन. तर बघा एन म्हणजे काय, आपल्याला जे सात बिंदू दिले त्यांची संख्या सात, आणि एन मायनस वन म्हणजे काय सात वजा एक छेद दोन. बघा सात गुणिले सहा छेद दोन म्हणजे किती आलं तीन, तर सात त्रिक एकवीस हे आपलं उत्तर येणार आहे. तर हा जो प्रकार आहे टीईटी मध्ये आतापर्यंत तीन वेळा रिपीट झालेला आहे, यावर्षी एक्सपेक्टेड आहे. तर बघा असे भरपूर फॉर्म्युले आहेत गणितामध्ये, असे भरपूर फॉर्म्युले आहेत. जर नैसर्गिक संख्यांची बेरीज जर करायची म्हणलं क्रमागत तर एन गुणिले एन प्लस वन छेद दोन, तर तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये किंवा ट्रिकमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. त्याच्यामुळं मी काय करतो तुम्हाला याची एक मेथड सांगतो, ती मेथड जर तुम्हाला कळाली तर असे फॉर्म्युले किंवा ट्रिक हे लक्षात ठेवायची गरज पडणार नाही. तर बघा, ज्यांचं अकरावीमध्ये सायन्स होतं, अकरावी बारावीमध्ये ज्यांचा पी सी एम ग्रुप होता त्यांना परम्युटेशन कॉम्बिनेशन नावाचा एक चॅप्टर माहीत असेल. तर आपल्याला बघा इथं कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. काय म्हणलं इथं, फक्त एक एकदा वापर करायचा आहे, फक्त एक एकदा वापर करायचा आहे, त्याच्यामुळे आपण कॉम्बिनेशन वापरणार. तर कॉम्बिनेशनचं सूत्र राहतं एन कॉम्बिनेशन आर बरोबर बघा N factorial N factorial divided by R factorial ब्रॅकेटमध्ये एन मायनस आर फॅक्टोरियल. ठीक आहे. तर बघा फॅक्टोरियलचा अर्थ काय असतो, समजा पाच फॅक्टोरियल जर लिहिलं मी तर याचा अर्थ काय असतो, पाचचा गुणाकार शेवटपर्यंत म्हणजे एक एक येईपर्यंत करायचा. ठीक आहे, पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले आणि एक करायचा. ठीक आहे, पाच फॅक्टोरियल किंवा पाच फॅक्टोरियलला आपण असं काय काय लिहू शकतो, अजून एकदा पाच गुणिले चार फॅक्टोरियल लिहू शकतो का, बरोबर. पाचला पाच ॲज ॲज it is घेतलं आणि चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक याला आपण चार फॅक्टोरियल लिहू शकतो. किंवा पाच फॅक्टोरियलला आपण काय लिहू शकतो, पाच गुणिले चार लिहिलं आणि गुणिले तीन फॅक्टोरियल लिहिलं, कारण तीन फॅक्टोरियलचा अर्थ काय असणार आहे, तीन गुणिले दोन गुणिले एक, पाच आणि चार आपण ॲज it is घेतलंय. ठीक आहे, याला म्हणतात फॅक्टोरियल. तर बघा एन फॅक्टोरियल दिलेला आहे, छेद आर फॅक्टोरियल ब्रॅकेटमध्ये N minus R factorial. N म्हणजे काय, ही जी संख्या आहे बिंदूंची ती असणार आहे, म्हणजे सात फॅक्टोरियल. ठीक आहे, सात फॅक्टोरियल डिवायडेड बाय आर म्हणजे काय बघा, आर म्हणजे आपल्याला रेषाखंड तयार करायचा आहे, आपल्याला रेषाखंड तयार करायचा आहे, तर आपल्याला किती बिंदू लागणार आहेत रेषाखंडासाठी, दोन बिंदू, त्याची संख्या म्हणजे आर. ठीक आहे, म्हणजे दोन फॅक्टोरियल आणि ब्रॅकेटमध्ये एन मायनस आर म्हणजे सात वजा दोन आणि बाहेर फॅक्टोरियल. तर हे जर सॉल्व्ह केलं तर काय येणार आहे, Seven factorial divided by two factorial ब्रॅकेटमध्ये सात वजा दोन जर केलं तर किती येणार आहे, पाच फॅक्टोरियल. ठीक आहे, तर बघा आता इथून थोडं लक्ष द्या, हे कोणासाठी आहे, ज्यांना ही ट्रिक लक्षात ठेवायची नसेल, ज्यांना मेथड पाहिजे, नेमकं हे ट्रिक आली तर कुठून. ठीक आहे, हे जे ट्रिक किंवा हा जो फॉर्म्युला होता तो या पद्धतीतून आला आहे, कॉम्बिनेशनमधून. ठीक आहे, तर बघा सात फॅक्टोरियल आलेला आहे, सात फॅक्टोरियल छेद दोन फॅक्टोरियल गुणुले काय आलंय, पाच फॅक्टोरियल. तर बघा सात फॅक्टोरियलला आपण कसं लिहू शकतो, सात गुणुले सहा गुणुले पाच गुणिले असं करीत करीत एक पर्यंत गुणाकार करणार आपण, बरोबर. आणि बघा दोन फॅक्टोरियल म्हणजे काय, दोन गुणिले एक म्हणजे दोन ॲज it is ठेवलं आपण आणि गुणिले पाच फॅक्टोरियल. तर नीट तुम्ही ऑब्झर्वेशन केलं, हे जर वरचा बघा छेद जर अंश जर घेतला, सात गुणिले सहा लिहिलं आणि गुणिले पाच गुणिले चार गुणिले तीन गुणिले दोन गुणिले एक याला आपण पाच फॅक्टोरियल लिहू शकतो, छेद दोन गुणिले पाच फॅक्टोरियल. तर हे पाच फॅक्टोरियल आणि पाच फॅक्टोरियल कट होणार आणि आपल्याला आले काय बघा आता सात गुणिले सहा छेद दोन हे आलेलं आहे. ह्याला सॉल्व्ह केलं तर आपलं उत्तर उत्तर येणार आहे, बरोबर. तर बघा हे काय आहे नेमकं, आपल्याला ही जी संख्या दिली होती सात बिंदूची ते आहे हे सात, म्हणजे थोडक्यात एन. त्याच्यानंतर सहा म्हणजे काय, एन वजा एक आणि छेदात किती आला आहे दोन, म्हणजे याच्याहून तो फॉर्म्युला डिराईव्ह झालेला आहे कुठला, N into N minus one divided by two.
हा जो फॉर्म्युला आहे हा कॉम्बिनेशनपासून आलेला आहे. जर कुणाला ते लक्षात ठेवायचं नसेल तर कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला लक्षात ठेवून तुम्ही काढू शकता, किंवा direct n into n minus one छेद दोन असं जर तुम्ही हे केलं आणि त्यात व्हॅल्यू जर पुट केली तर उत्तर येणार आहे तुमचं. ठीक आहे, तर बघा आजच्या व्हिडिओसाठी एवढेच प्रश्न होते. एकूण पाच प्रश्न पाहिलेत आपण. रेषाखंडाचे प्रश्न पाहिले, त्याच्यानंतर समांतर रेषा आणि छेदिकेचे पाहिले, त्रिकोणाचे पाहिले, वर्तुळाचे पाहिले. ठीक आहे, तर हे जे प्रश्न आहेत ते पेपरमध्ये तुम्हाला शंभर टक्के दिसतील, कारण हे हे जे प्रश्न आहेत ते दोन ते तीन वेळा रिपीट झाले आहेत, दोन ते तीन वेळा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.